नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
राज्यातील प्रचलित ऊस तोडणी कामगारांच्या मजुरीच्या दरात चौतीस टक्के आणि मुकादमाच्या कमिशनमध्ये एक टक्क्यांनी दरवाढ करण्यावर ज्येष्ठ नेते शरद पवार आणि पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले. तसेच वाढीव दराची अंमलबजावणी ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने होणार आहे. तसेच पुढील तीन वर्षांसाठी हा करार राहणार असून त्याचा फायदा राज्यातील दहा लाख ऊस तोडणी मजुरांना होणार आहे. साखर संकुल येथील आवारात दरवाढीवर यशस्वी तोडगा निघताच रात्री ऊस तोडणी कामगारांनी फटाक्याची आतिषबाजी करीत जल्लोष साजरा केला. या निर्णयामुळे ऊसतोड कामगारांची मजुरी दोनशे चौऱ्याहत्तर रुपयांवरून तीनशे सदुसष्ट रुपये होणार आहे. म्हणजे प्रतिटनास सुमारे त्र्याण्णव रुपयांची दरवाढ मिळाली आहे. तर सध्या ऊस तोडणी मजुरीवर मुकादमांना असणारे एकोणीस टक्के होते, ते आता वीस टक्के करण्यात आले आहे. साखर संकुल येथील राज्य सहकारी साखर कारखाना संघाच्या कार्यालयात गुरुवारी दिनांक चार सायंकाळी सहा वाजता संयुक्त बैठक ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत सुरू झाली. बैठकीस राज्य सहकारी साखर कारखाना संघाचे अध्यक्ष पी आर पाटील, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, जयंत पाटील, प्रकाश सोळंके, हर्षवर्धन पाटील, प्रतापराव ओव्हळ, कल्याणराव काळे, प्रकाश आवाडे, साखर संघाचे व्यवस्थापकीय संचालक संजय खताळ हे साखर कारखान्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तर ऊस तोडणी कामगार संघटनांच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्यासह एकूण आठ ऊस तोडणी वाहतूक कामगार संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या, ज्येष्ठ नेते शरद पवार बैठकीस उपस्थित राहिल्याबद्दल मनस्वी आनंद झाला.